नमस्कार, मी Nilesh Vasave. सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना आदरणीय तुकाराम बाबाच्या आशीर्वादाने आनंदाची बातमी भेटलीच आहे व आपला जो प्रशिक्षणाचा कालावधी वाढणार होता तो शेवटी बाबांनी आपल्या प्रयत्नाने यश पावलं आणि प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी वाढला. प्रशिक्षणार्थ्यांच्या पाच महिन्याचा कालावधी का असेना, पण बाबाच्या मेहनतीने तो प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी वाढला आणि शेवटी बाबांनी जी मेहनत केली होती आपल्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी त्यांना यश भेटलं आहे. या पाच महिन्यानंतर पुढचं जे नियोजन आहे बाबांचं, या पाच महिन्यामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना जेव्हा पाच महिने पूर्ण होणार, पाच महिने पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांचे पुढची वाटचालीचे नियोजन बाबांनी आखून ठेवलं आहे आणि ते नियोजन मी आपल्यासमोर प्रस्थापित करणार आहे. आदरणीय तुकाराम बाबा यांचे प्रशिक्षणाचे पाच महिन्याच्या कालावधीचे सविस्तर नियोजन. आदरणीय बाबा आदरणीय तुकाराम बाबांनी जे पाच महिन्याचे सविस्तर नियोजन केलं आहे ते नियोजन या पद्धतीचे राहणार हे मी तुमच्यासोबत प्रस्थापित करत आहे. आदरणीय तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थ्यांच्या पाच महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात आला. या कालावधीत प्रशिक्षणार्थ्यांसाठी संपूर्ण नियोजन ठरवून असून हे नियोजन पुढीलप्रमाणे तयार असणार आहे. आता पाच महिन्याचा कालावधी वाढल्यानंतर आता हे प्रश्न पडायला लागले की पाच महिन्यानंतर आपण काय करू, असे प्रश्न प्रशिक्षणार्थी विचारतात. पाच महिन्यानंतर परत आंदोलन का, परत या गोष्टी, असे प्रश्न प्रत्येकी जिल्ह्यातील प्रत्येकी प्रशिक्षणार्थी संबंधित बाबांना व आम्हाला देखील फोन फोन करून विचारतात. आणि या प्रश्नाचे हेच उत्तर बाबांनी दिलं आहे की या पाच महिन्यामध्ये आपण भक्कम असं संघटनाचे नियोजन करून आपण ते पुढची वाट पुढच्या वाटचालीचे नियोजन करायचं आहे. ते या पद्धतीचे राहणार. पहिला मुद्दा असा आहे, मुख्यमंत्री एक युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निधी मंजूर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जे जी आरच्या फोर पॉईंट फायनुसार प्रशिक्षणार्थींसाठी शासकीय निधी मंजूर करून घ्यायचा आहे. यासाठी संबंधित शासकीय कार्यालयांशी समन्वय साधून आवश्यक ते कागदपत्र सादर करायचं आहे. ज्या आस्थापनावर आपण काम करत आहे, सगळे प्रशिक्षणार्थी, सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनावर काम करत आहे त्या प्रशिक्षणार्थींच्या जो आपण कौशल्य अधिकृत आपण जे काम करत होतो त्यासाठी निधी मंजूर करायचा, शासकीय निधी, आणि त्या निधीचा योग्य त्या पद्धतीने कसा वापर करता येईल आपल्या प्रशिक्षणार्थींसाठी या नियोजनाच्या संबंधित पुढची वाटचाल आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जिल्हा पातळीवरील संघटनात्मक बांधणी. या पाच महिन्याच्या कालावधीत योग्य नेतृत्व करणाऱ्या जिल्ह्यातील संघटना तयार करण्यात येणार आहे. जिल्हा पातळीवर कार्य जिल्हा पातळीवर कार्य करणारी प्रशिक्षणार्थ्यांची निवड, त्यामध्ये नेतृत्व गुण विकसित केले जाणार. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे लीडर प्रशिक्षणार्थी तयार झाले होते आणि जे बाबांच्या संपर्कात आले होते व राज्याच्या नेतृत्वात संपर्कात आले होते, ज्या ज्या जिल्ह्यामधून ज्या ज्या प्रशिक्षणार्थींनी लीडरशिप करून प्रशिक्षणार्थ्यांना योग्य तो मार्ग दाखवून ते दिंडीमध्ये सहभागी झाले, मोर्चामध्ये सहभागी झाले व आमदारांना, खासदारांना व गटविकास अधिकारी साहेबांना निवेदनामध्ये सहभागी झाले, असे भक्कम नेतृत्व करणारे प्रशिक्षणार्थी त्यांचा पुढाकार घ्यायचा आणि पुढे राज्याचे जे नियोजन आहे त्याच्यामध्ये वाटचालीसाठी त्यांचं नियोजन करायचं आहे. तिसरा मुद्दा, राज्यस्तरीय संघटनेची निर्मिती. प्रत्येक जिल्ह्यातून योग्य नेतृत्व करणाऱ्या जिल्हा अध्यक्षांची निवड केली जाणार. या अध्यक्षांच्या माध्यमातून राज्यस्तरीय संघटना तयार केली जाईल.
आपल्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी या सगळ्या जिल्ह्यामधून जे चांगले नेतृत्व करणारे प्रशिक्षणार्थी असणार त्या प्रशिक्षणार्थी अधिकृत आपण राज्याची संघटना तयार करून घ्यायचं आहे. आता कुठेतरी पाच महिन्यानंतर आता पुढची वाटचाल जर आपल्याला करायची आहे तर राज्यस्तरीय संघटना आवश्यक असणे गरजेचं आहे, कारण छत्तीस जिल्ह्या अधिकृत राज्य संघटना असणे आवश्यक आहे. कारण पुढील जे आपण संघटनेचे नियोजन करणार आहे ते शासकीय व निमशासकीय बाबी आपल्या कंप्लीट पाहिजे व नियोजित पाहिजे. राज्य लेवलची संघटना तयार करणे आवश्यक राहील व आपले वाटचाल शासकीय बाबीनुसार व नियमानुसार चालवायची असेल तर राज्य संघटनेची आपल्याला हंड्रेड वन पर्सेंट गरज भासणार आहे. राज्य संघटना या पद्धतीचं काम करणार, प्रत्येक जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींना जोडायच्या, प्रत्येक जिल्ह्यातील एकत्र प्रशिक्षणार्थींना एकत्रित आणायच्या. परत जेव्हा पाच महिन्याचा आपला कालावधी संपणार त्या पाच महिन्याच्या कालावधीनंतर ही राज्य लेवलची संघटना या प्रशिक्षणार्थ्यांना एकत्रित आणून परत आपल्या या प्रशिक्षणार्थ्यांचे जेव्हा बेरोजगारीचे विषय येणार पाच महिन्यानंतर तेव्हा त्या विषयाला कसं सोडवायचं राहणार व त्याची वाटचाल पुढील आपल्याला रोजगाराची व त्याची वाटचाल आपण पुढील कसं आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा भाग महत्त्वाचा राहणार तो म्हणजे राज्य संघटनाचा राहणार. म्हणून राज्य संघटनेचे नेतृत्व व राज्य संघटना तयार करणे आवश्यक राहणार असं नियोजन हे आदरणीय तुकाराम बाबांनी आपल्याला सांगितलं आहे. चौथा मुद्दा या पद्धतीचा असणार शासकीय नियमावली व नोंदणी. राज्यस्तरीय संघटना ही शासकीय नियमावलीनुसार रितसर नोंदणी करून अधिकृत संघटना म्हणून तयार करण्यात येणार आहे. यासाठी सर्व आवश्यक दस्तावेज व परवानग्या प्राप्त करून संघटनेची अधिकृत नोंदणी केली जाणार. बाबांच्या माहितीनुसार जे आपण राज्य लेवलची संघटना तयार करणार ती शासकीय अधिकृत नियमित नोंद नोंद केलेली अशी संघटना आपण शासकीय परवानगी घेतलेली संघटना तयार करून घ्यायची आणि अशी संघटना तयार करायची की जेणेकरून या प्रशिक्षणार्थ्यांच्या या संघटनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सुटायला पाहिजे. या प्रकारे आपण नियमावलीनुसार शासकीय नियमानुसार संघटना रजिस्ट्रेशन करून आणि नियमितपणे आपले तिला रजिस्ट्रेशन नियमितपणे तिला रजिस्ट्रेशन करून पुढची वाटचालीला आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांच्या वाटचालीसाठी आपल्याला ते योग्य वापरासाठी येईल अशी संघटना आपण भक्कम नियमानुसार तयार करून घ्यायची आहे. सहावा मुद्दा या पद्धतीचा राहणार रोजगार उपलब्ध एम्प्लॉयमेंट कन्व्हर्शन. शेवटच्या टप्प्यात प्रशिक्षणाचे अप्रेंटिसशिपमधून थेट कर्मचारी म्हणजे एम्प्लॉईमध्ये रूपांतर करण्याचे नियोजन आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना स्थिर रोजगार मिळेल आणि त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित राहील. आपण जे आता काम करत आहे ते आता योजने अधिकृत काम करत आहे, पण या योजने अधिकृत कामाला आपल्या गव्हर्नमेंटच्या अधिकृत आणण्यासाठी पुढची वाटचालीचे प्रयत्न करावे लागणार. या संपूर्ण पाच महिन्याच्या कालावधीत आदरणीय तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थ्यांना सक्षम, स्वावलंबी आणि नेतृत्व गुण असलेले कर्मचारी बनवण्याचे उद्दिष्ट आहे. या नियोजनामुळे जिल्हा व राज्यस्तरीय संघटना बांध बांधणीला चालना मिळेल आणि शासकीय योजनांना लाभ अधिकाधिक प्रशिक्षणापर्यंत पोहोचवता येईल. बाबांनी जे हे सहा मुद्द्याचे नियोजन केलं आहे हे प्रशिक्षणार्थींसाठी अतिशय आवश्यक आहे. पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा असे सहा मुद्दे बाबांनी सांगितले आपल्याला. याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की पदाधिकारी कोणीही असो, जिल्हाध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो किंवा पण बाबांच्या नेतृत्वानुसार बाबांसोबत माझं जेव्हा काल बोलणं झालं तर बाबांचे हे सांगायचे आहे की असं समजायचे की सगळेच पदाधिकारी आहेत, सगळ्यांची स्वजिम्मेदारीने स्वजिम्मेदारीने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाला उपस्थित राहून राज्य लेवलची संघटनेची निर्मिती कसे करता येईल, कसं सुनियोजित कर करता येईल याच्यामध्ये सव्वा लाख प्रशिक्षणार्थ्यांचा हातभार असायला पाहिजे आणि या संघटना तयार करण्यासाठी सव्वा लाख प्रशिक्षणार्थ्यांचा हात असायला पाहिजे व सव्वा लाख प्रशिक्षणार्थ्यांचे मार्गदर्शन असायला पाहिजे. प्रत्येक कार्य हे एक विश्वासाने आणि एक नियोजनबद्ध व्हायला पाहिजे. जसं आता बाबांनी या पाच महिन्याचा कालावधी वाढवून घेतला आहे, पुढील वाटचालीसाठी आपल्या जो कायमस्वरूपीचा रोजगार उपलब्ध करून द्यायचं जे नियोजन आहे बाबांचं, तर ते जर नियोजन आपल्याला पूर्णपणे करून घ्यायचे आहे, ते जर नियोजन योग्य त्या पद्धतीने करायचे आहे, तर या सहा मुद्द्यांवर फोकस करून या सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींना मी हे सांगेल की या सहा मुद्द्यांना फोकस करून व्यवस्थित ते आपलं राज्य संघटनेचे नियोजन करायचे. हे नियोजन कुठं करायचे हे मी तुम्हाला महत्त्वाचं सांगतोय. म्हणजे तुकाराम बाबांच्या माहितीनुसार हे मी तुम्हाला सुचवत आहे की पंधरा ते सोळा मार्चला सांगली येथे बाबांच्या नियोजन नियोजनस्थळी आपण हे नियोजन करणार आहे. तर सगळ्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सुचवेल व महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सुचवेल की पंधरा ते सोळा तारखेला सांगली येथे बाबाचे नियोजन बाबा सुचवतील त्या स्थानी आपण सगळ्या प्रशिक्षणार्थींनी हजर राहून या संघटनेची निर्मिती करून घ्यायची आहे. ही संघटना अशी भक्कम तयार करून घ्यायची आहे की पुढील जो रोजगाराचा मार्ग आहे तो या संघटनेच्या नुसार तयार होईल व या संघटना संघटना तयार करणार या राज्य लेवलच्या संघटनानुसार आपण पुढील पाच महिन्यानंतर जी वाटचाल आहे ती वाटचालीचे नियोजन आपण या संघटना अधिकृत आपण करणार आहे. बाबांनी स्वतः सांगितलं आहे की आता राज्य लेवलची संघटना आपल्याला निर्मिती करायची आवश्यकता पडली आहे आणि आपण ती राज्य लेवलची संघटना तयार करून एक भक्कम अशी संघटना तयार करून सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देणारी संघटना आपण तयार करून घ्यायची आहे. तरी महाराष्ट्राच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सुचवेल की बाबांनी असं सुचवलं आहे की पंधरा तारखेला जे जिल्हा लेवलचे जे नेतृत्व करणारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी पंधरा तारखेला हजर राहावे व संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींनी सोळा तारखेला हजर राहावे व सोळा तारखेला हजर राहून बाबांच्या नियोजनानुसार व त्या कार्यक्रमानुसार आपण सगळ्यांचे राज्य लेवलच्या संघटनेचा जो विषय आहे तो योग्य त्या पद्धतीने आपण सोडून घ्यायचा आहे. जसं बाबांनी आपल्याला पाच महिन्याचा कालावधी वाढवण्यासाठी जी मदत केली व त्यांच्या संघर्षानुसार आपल्याला पाच महिन्याचा कालावधी वाढला आहे, तर पाच महिन्यानंतरची वाटचालीसाठी हे संघटना तयार ही संघटना तयार करणे पण खूप आवश्यक आहे. तर ही जी तुम्हाला माहिती जी पोहोचवत आहे मी आदरणीय तुकाराम बाबांच्या माहितीनुसार मी पोहोचवत आहे आणि या माहितीला सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थ्यांनी समर्थन दिलं पाहिजे. महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांच्या पुढची वाटचालीसाठी तो न्याय लादून देईल अशी संधी आपण तयार करायचं ठरवलं आहे बाबांच्या नियोजनानुसार. तर आपण या नियोजनाला सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांनी समर्थन द्यावे अशी मी सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना हात जोडून विनंती करतो. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.